जय हिंद. आज आपण एका अशा धर्माबद्दल माहिती घेणार आहोत ज्यामधले लोक सरासरीपेक्षा दहा वर्ष जास्त जगतात. जगामध्ये जितके पण धर्म आहेत, हे धर्म आपल्याला प्रत्येक धर्म काही ना काहीतरी वेगळी गोष्ट शिकवत असतो. प्रत्येक धर्माची शिकवण आपल्याला दिवसेंदिवस उन्नत होण्यासाठी, प्रगत होण्यासाठी मदत करत असते. मानवाला माणूस बनवण्यासाठी नेहमीच धर्म मदत करतात, त्याला मार्गदर्शन करतात. त्यापैकीच एक धर्म, ज्या धर्मामध्ये जे अनुयायी आहेत ते इतर धर्मापेक्षा किंवा त्या भागामध्ये राहणाऱ्या इतर लोकांपेक्षा दहा दहा वर्ष जास्त कसे जगतात, त्यांचं जर सरासरी वय काढलं तर ते जास्त कसं आहे, यामध्ये या Ellen White जे आहेत याचं गुपित काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सुरुवात करू. आज आपण पाहणार आहोत जगातील सर्वात निरोगी धर्म कोणता आहे. आता या प्रश्नाचं उत्तर जर बघितलं तर सर्वांना वाटेल आपला धर्म जो आहे, तुम्ही ज्या धर्माला फॉलो करता, ज्या विचारांना फॉलो करता तो सगळ्यांना चांगला वाटतो. पण तसं जर पाहिलं तर जगामध्ये एक धर्म असा आहे जो सर्वात निरोगी आहे. आता त्याला निरोगी का म्हणतात आपण पाहणार आहोत व्हिडिओमध्ये. या धर्माच्या लोकांचं आयुर्मान जर बघितलं, यांचं आयुष्यमान बघितलं, हे जास्त का असतंय आणि यामागे Ellen G. White या स्त्रीचं काय योगदान आहे. तर बघा, Ellen G. White ह्या कोण आहेत या अगोदर आपण समजून घेऊया आणि त्यानंतर आपण त्यांची शिकवण काय होती किंवा त्यांनी कोणत्या बाबतीमध्ये काय रिसर्च केले ते बघू. यांचा जन्म झालाय अठराशे सत्तावीस मध्ये अमेरिकेमध्ये मेन स्टेटमध्ये आणि त्यांचा मृत्यू आहे एकोणीसशे पंधरा मध्ये झालेला. ठीक आहे. या ख्रिश्चन धर्मसुधारक होत्या, तसेच त्या लेखक पण होत्या आणि सातव्या दिवसाचे ॲडव्हेंटिस्ट, Seventh-Day Adventist नावाच्या धर्मसंस्थेच्या त्या सहसंस्थापक आहेत. त्यांनी पाच हजार पेक्षा जास्त लेख लिहिलेत आणि चाळीस पेक्षा जास्त पुस्तकं लिहिली. या पुस्तकांच्या माध्यमांमधून त्यांनी मानवाला, मानवजातीला अशा गोष्टी शिकवल्यात ज्या की त्या काळामध्ये विज्ञानाच्या प्रगतीशिवाय त्यांना प्रूफ करणं किंवा त्या गोष्टींना समाजासमोर, लोकांसमोर मांडणं ही साधी गोष्ट नव्हती. आता हा Seventh-Day Adventist नावाचा धर्म जो आहे यामध्ये बघितलं तर जगभरामध्ये या धर्माचे दोन कोटी अनुयायी आहेत. लोमा लिंडा नावाचा कॅलिफोर्नियामधलं हे एक शहर आहे. इथं दिसतंय बघा तुम्हाला, अमेरिकेच्या उत्तर अमेरिकेमध्ये जर बघितलं तर इथे एक लोमा लिंडा नावाचं शहर आहे. कॅलिफोर्नियामध्ये या धर्माच्या लोकांसाठी हे प्रसिद्ध आहे. यामध्ये ब्लू झोन जगातील दीर्घायुष्य असलेल्या लोकांचं हे क्षेत्र आहे. याला ब्लू झोन म्हणतात कारण जगामध्ये सर्वात जास्त दीर्घायुष्य असणारे लोक जे आहेत ते जर बघितले तर जपानमध्ये पाहायला मिळतात आणि जपानच्या नंतर जर बघितलं तर उत्तर अमेरिकेमधला हा लोमा लिंडा आहे. अमेरिकेमध्ये या धर्माच्या लोकांची सरासरी, अमेरिकेमध्ये जे इतर धर्माचे लोक आहेत, ठीक आहे, तर त्यांच्यापेक्षा या धर्माचे लोक जे आहेत हे सरासरीपेक्षा दहा वर्ष जास्त जगतात.
आता यावरती बघू, उत्तर अमेरिकेमध्ये सेवन डे ॲडव्हेंटिस्ट नावाचे ॲडव्हेंटिस्ट लोकांचे सरासरी वय अमेरिकेच्या लोकसंख्येच्या एकूण सरासरी वयापेक्षा जास्त आहे. विशेषतः उत्तर अमेरिकेतील सेवन डे ॲडव्हेंटिस्ट मध्ये लोकांचे सरासरी वय एकावन्न वर्ष आहे. ठीक आहे, किती? सेवन डे ॲडव्हेंटिस्ट वाले जे लोक आहेत यांच्या लोक ह्या लोकांचे सरासरी वय जर बघितलं तर एकावन्न वर्ष आहे. तर अमेरिकेतील सरासरी वय जर बघितलं तर ते अडोतीस ते एकोणचाळीस वर्ष आहे. म्हणजे इथं जर बघितलं तर आपल्याला जवळपास दहा वर्षाचा, दहा ते बारा वर्षाचा जो फरक आहे हा आपल्याला पाहायला मिळतो. मग अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या विशेष धर्माचे लोक जास्त दहा वर्ष जगायलेत आणि बाकी इतर धर्मांचे, अमेरिकेमध्ये जर विचार केला इतर जाती धर्माचे लोक आहेत ते त्यांच्यापेक्षा त्यांच्या वयाची सरासरी कमी आहे. अशा कोणत्या गोष्टी आहेत ते आपण नेक्स्ट स्लाइड मध्ये पाहणार आहोत. उत्तर अमेरिकेमध्ये वृद्धत्वाचा ॲडव्हेंटिस्ट लोकसंख्येचा ट्रेंड दर्शवतोय आणि येथे अधिक तपशीलवार माहिती जर विचार केला आपण तर बघा, उत्तर अमेरिकेतील ॲव्हरेज वय जे आहे हे अमेरिकन लोकसंख्येच्या अडतीस ते एकोणचाळीस वर्ष आहे, जसं आपण आता पाहिले. आणि उत्तर अमेरिकेमध्येच त्याच वातावरणात सेम ॲटमॉस्फिअर आहे, सेम सगळ्या कंडिशन असताना एक समूह असा आहे ज्यांच्या वयाचा ॲव्हरेज एकावन्न वर्षापर्यंत आहे. आणि हे जे दाखवतंय हे ॲडव्हेंटिझमचे वृद्धत्व, ह्याला आपण असं म्हणता येते. आता बघा यामागचे कारण काय आहेत. ज्या Ellen White बद्दल आपण सुरुवातीला चर्चा केली, त्यांचं आरोग्यावरचा त्यांचा दृष्टिकोन काय होता, तर त्यांनी अठराव्या एकोणीसाव्या शतकामध्ये ज्यावेळेस बघितलं तर त्यांनी काय सांगितलं होतं की शुद्ध शाकाहाराचं समर्थन करा. आता इथं आपण मांसाहार करणाऱ्यांना शाकाहार करणाऱ्या ह्यांच्यामध्ये आपण फरक करत नाहीत, पण त्यांनी जे शिकवले त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो मी तुमच्या समोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर शुद्ध शाकाहाराचं समर्थन करण्यामध्ये त्यांनी सांगितले आणि जास्तीत जास्त मांसाहार टाळणे हा त्यांच्या धर्माच्या शिकवणीमधला सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर दुसरा विचार जर पाहिला तर त्याच्यामध्ये त्या सांगतात की सात्विक जीवनशैलीचा आपण स्वीकार करायला पाहिजे. आणि सात्विक जीवनशैलीमध्ये जर बघितलं तर सर्वात महत्त्व दिले त्यांनी व्यसनमुक्ततेला. त्या सांगतात दारू असेल, सिगरेट असेल, पुडी असेल, तंबाखू असेल, कुठल्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही. आणि त्यांच्या धर्मामध्ये जे लोक आहेत ते एकदम निर्व्यसनी आहेत. त्याच्यासोबत आणखी एक महत्त्वाचा विषय बघितलं तर ते ताज्या भाज्या खातात, एकदम ताज्या शेतामधून ताजा जो भाजीपाला येतो त्यावरती ते त्यांचा उदरनिर्वाह करतात. त्यासोबतच फळांचा आहार सुद्धा एकदम संतुलित आणि दररोज त्यांच्या जेवणाचा भाग आहे. आपल्या इथं जर बघितलं तर आपण ज्या दिवशी बिमार पडलो त्या दिवशी फळं खातो. एरवी आपल्याला फळ खायचं म्हणलं तर आपल्याला नको वाटते, कंटाळा येते, आळस करतो. पण त्या लोकांच्या जीवनाचा दररोजचा त्यांच्या आहाराचा भाग म्हणलं तर फळ आहे. आणि दुसरी गोष्ट, ते ताज्या पालेभाज्यांचा वापर करतात, ताज्या फळभाज्यांचा वापर करतात. ही सर्वात त्यांची महत्वाची गोष्ट आहे. आपल्या इथं जर बघितलं तर आता विद्यार्थी असताना विद्यार्थ्याच्या आयुष्यामध्ये आपण जे जेवण करतो मेसवरती किंवा ह्या भागामध्ये, मेसच्या जेवणामध्ये आपल्याला प्रोटीन व्हिटॅमिन भेटणं हे तर सोडूनच द्या, ताजं भेटणं ह्याची तर अपेक्षाच सोडायची. त्यामुळं आपल्याला आपल्या जेवणामध्ये थोडासा बदल करणं गरजेचं आहे. जर ह्या जेवणाचा या हा जो सगळा आता याच्यामध्ये बघा, अं, मांसाहार टाळतात, त्याच्यानंतर सात्विक जीवनशैली करतात, व्यसनमुक्त जीवन जगतात, ताज्या फ-, फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील ते खातात, त्याच्यानंतर फळांचा आहार दररोज वापरतात, त्यानंतर व्यायाम करतात, स्वच्छता आपल्या आयुष्यामध्ये विद्यार्थी दशेमध्ये स्वच्छतेला विद्यार्थी तितकं जास्त महत्त्व देत नाहीत, लक्ष पण नसते. काही काही पट्टे तर हॉस्टेलला तुम्हाला माहिती आहे दोन दोन तीन तीन दिवस आंघोळ बी करत नाहीत, है ना. तर हे चुकीचं आहे. त्यामुळे स्वच्छतेला पण यांनी महत्त्व दिलेलं आहे. आणि ह्यांचं महत्त्व, अं, त्यांचं म्हणणं असं आहे की नियमित दिनचर्या असली पाहिजे. आपलं जे दररोजचं डेली रुटीन आहे ना ते एकदम फिक्स असलं पाहिजे. झोप सात आठ तासाची असेल, चार पाच तासाची असेल तर झोप दररोज त्या वेळेची त्या वेळेतच असली पाहिजे. त्याच्यानंतर प्रत्येक गोष्टीमध्ये शेड्यूल असला पाहिजे. तर निय-, निय-, आपली दिनचर्या जी आहे ती एकदम नियमित असली पाहिजे. आणि आठवड्यामधला सातव्या दिवशीमध्ये एक दिवस विश्रांतीचा असला पाहिजे. त्यामुळे हे जे लोक आहेत हे दर शनिवारी चोवीस तास फक्त आराम करतात. हे यांच्या आयुष्याचं सर्वात महत्त्वाचं सिक्रेट असं मानलं जातंय. बरेच शास्त्रज्ञ सांगतात की यांच्या लाईफस्टाईलमध्ये जे चोवीस तास आराम करतात हे यांच्या लाईफ वाढण्याचं सगळ्यात महत्त्वाचं सिक्रेट आहे. कारण आपल्या मेंदूला, आपल्या सिस्टमला रिकव्हरी करण्यासाठी कमीत कमी आठ तासाची झोप पाहिजे. पण दररोजच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपली ती आठ तासाची झोप होत नाही. आणि त्यामध्ये जर एक हे असा समाज आहे की ते एक दिवस चोवीस तास पूर्ण आराम करतात, दररोज तर आठ तास झोपत असतील, सात आठ तास जे काही त्यांचं शेड्यूल असेल, पण त्याच्यामधला एक आठवड्यातला दिवस असा आहे त्या दिवशी ते फक्त जेवण करतात, आराम करतात, जेवण करतात, आराम करतात. आणि ह्यामुळं त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचं जे लाईफ वाढत आहे, ह्या लाईफ वाढण्यामध्ये शास्त्रज्ञ म्हणतात की ते जे एक दिवस पूर्ण आराम करतात त्यामुळे त्यांचं आयुष्य वाढत आहे. विज्ञान काय सांगते या मागचं बघा. नॅशनल जिओग्राफिक, हार्वर्ड आणि एन एच वन यांच्या अभ्यासामध्ये असं समोर आले की ॲडव्हेंटिस्टची जी लाईफस्टाईल आहे यामध्ये त्यांना कमी हृदयरोग होतात, त्यांच्यामध्ये अटॅकचं प्रमाण कमी आहे, कॅन्सरचं प्रमाण कमी आहे आणि सर्वात महत्त्वाचं शुगरचं प्रमाण कमी आहे. आता शुगरचं, कॅन्सरचं आणि हृदयरोग जगामध्ये सर्वात जास्त जर मृत्यू कशामुळे होत असतील ह्या तीन आजारांमुळे होत आहेत. आणि ह्या तिन्ही आजारांचं प्रमाण जर बघितलं तर ह्या समुदायामध्ये ह्या तिन्ही आजारांचं प्रमाण खूप जास्त कमी आहे. याचा परिणाम होते त्यांचं दीर्घायुष्य असते, मानसिक एकदम शांतता असते त्यांच्यामध्ये आणि सक्रिय वृद्धत्व आहे. म्हणजे आपल्या इकडे जर म्हातारा माणूस आले तर ते म्हातारे एकदम बसूनच असते, ते काहीच करू शकत नाही, चालत नाही, काय नाही, त्याचे बरेचसे दुखणे असतात, आजार असतात. पण तिथं नाही, तिथं म्हातारपणापर्यंत म्हणजे एकदम त्यांचा मृत्यू होईपर्यंत पण ते सक्रिय असतात, ऍक्टिव्ह असतात, चालत असतात, फिरत असतात. तर या सगळ्यांमुळं सगळ्यांचा जर विचार केला तर त्यांच्या आहारामध्ये आणि बाकी आपण जो डिस्कस केले या सगळ्या गोष्टींचा महत्त्वाचा रोल आहे.
त्यानंतर बघा, अठराव्या अठराशेच्या काळामध्येच त्यांनी ज्या गोष्टी सुचवल्या होत्या त्या आज वैद्यकीय दृष्टिकोनातून व्हॅलिडेट होत आहेत. म्हणजे बघा, त्यांनी अठराव्या अठराव्या अठराशेच्या काळामध्ये ज्या गोष्टी आपल्याला सांगितल्यात त्याच्यामध्ये फायबरयुक्त आहार असला पाहिजे, प्रोटीनचा शाकाहारी स्रोत असले पाहिजेत, न्यूट्रिशनयुक्त आहार असला पाहिजे आणि आरोग्यवर्धक आपल्या सवयी असल्या पाहिजेत. ह्या गोष्टी त्यांनी ज्यावेळेस सांगितल्या जवळपास अठराशे पन्नासच्या काळामध्ये, ह्या गोष्टी आज आपल्याकडे इतकं प्रगत विज्ञान असताना आपण आज शोध लावायलोत. माणूस आज शोध लावते की आपल्या आहारामध्ये फायबर असला पाहिजे, प्रोटीन असला पाहिजे, न्यूट्रिशन असलं पाहिजे, आरोग्यवर्धक सवयी असल्या पाहिजे. ह्या त्यांनी कसल्याही सायन्सची मदत न घेता, त्या काळामध्ये सायन्स इतकं प्रगत नव्हतं, पण इतक्या रिसर्च लॅब नव्हत्या, इतक्या फॅसिलिटी नसताना पण त्यांनी त्या काळामध्ये ह्या चार गोष्टी आपल्याला सांगितल्यात. ही त्यांची दूरदृष्टीच म्हणावं लागेल. यामधून आपल्याला कळते की Ellen White ह्या फक्त धार्मिक नेता नसून, एका धर्माच्या पुढारी नसून एक आरोग्यदृष्ट्या होत्या. त्यांच्या शिकवणीमुळे आजही Seventh-Day Adventist समुदाय आरोग्याच्या बाबतीमध्ये जगामध्ये नंबर एकला आहे, जगामध्ये अग्रेसर आहे. तर आपल्याला जर आपलं आयुष्य वाढवायचं असेल, आपल्याला जर आपल्या आयुष्यामध्ये एक चांगलं शांततामय आयुष्य जगायचं असेल, तर कुठेतरी आपल्याला आपल्या सवयी बदलून हा जो व्हिडिओ आहे यामध्ये ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या आपल्याला आत्मसात करणं गरजेचं आहे. तरच आपण आपल्या आयुष्यामध्ये एक चांगलं आयुष्य जगून एक चांगलं म्हातारपण सुद्धा जगू शकतो. आणि यामध्ये त्यांचा एक विचार आहे, your health is your wealth, Ellen White हे त्यांचं वाक्य आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवा. कदाचित आपल्या जवळपासच्या लोकांना चांगले आयुष्य जगण्यासाठी काहीतरी सुधारांची गरज आहे आणि त्यांच्यापर्यंत हे सुधार पोहोचवणं हे आपलं काम आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.